लावाल तूतिची काडी निश्चितच बांधाल माडी. डॉक्टर श्री महेंद्र ढवळे, उपसंचालक, रेशीम संचालनालय, नागपूर. रेशीम रक्षितो रक्षित रेशीम शेती आजच्या पारंपरिक शेती करणाऱ्या आजच्या शेतकऱ्यासाठी वरदान ठरले असून रेशीम उद्योगाच्या माध्यमातून शेतकरी लाखोचं उत्पन्न मिळवून तो आर्थिक दृष्टीने सक्षम होऊ शकतो, असे दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी रेशीम गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या मुख्य कार्यालय येथे झालेल्या एका कार्यक्रमात डॉक्टर महेंद्र भीमराव ढवळे, उपसंचालक, रेशीम संचालनालय, नागपूर बोलत होते. पुढे मार्गदर्शन देत रेशीम उद्योग प्रचार व प्रसार करण्याकरिता त्यांच्या या दौऱ्यादरम्यान परिसरातील रेशीम लागवड इच्छुक शेतकरी यांना मार्गदर्शन केले. दरम्यान काडीपासून माडी हा आगळ्या वेगळ्या संकल्प शेतकरी यांना देत ते म्हणाले की, रेशीम काळाची गरज आहे. पानापासून निर्माण होणारे पीक म्हणजे रेशीम उद्योग आहे म्हणत त्यांनी उपस्थित रेशीम उद्योग करण्यास इच्छुक असणाऱ्या शेतकऱ्यांना रेशीम उद्योगाची ओळख करून देत प्राथमिक मार्गदर्शन केले. उन्हाळ्यात सुद्धा पीक घेणारे रेशीम उद्योजक शेतकरी असल्याचे त्यांनी सांगितले. यवतमाळ जिल्ह्याच्या माथी असलेल्या आत्महत्याग्रस्त जिल्हा हे कलंक पुसण्याची ताकद या रेशीम उद्योगात असल्याचे देखील त्यांनी सांगितले. सध्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये सहाशे जुने व दोन हजार पंचवीस मध्ये चारशे असे एकूण हजार शेतकरी रेशीम उद्योग करत असल्याची माहिती त्यांनी दिली. त्या दरम्यान त्यांनी परिसरातील रेशीम उद्योजक शेतकरी यांची दखल घेत त्यांचा सत्कार देखील केला. प्रसंगी प्रसंगी रेशीम गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक श्री रवींद्र राऊत यांनी वर्षाकाठी खर्च वगळता तीन ते साडेतीन लाख रुपये उत्पन्न घेणारे रेशीम उद्योजक शेतकरी असल्याचे त्यांनी सांगित काही अनुभवी शेतकरी यांचे उदाहरण दिले. दिग्रस येथील योगेश धनगर, गजानन माहुरे पाटील, अरुणभाऊ ढोरे, गजानन राठोड अडीमुळे त्रस्त असणाऱ्या या पारंपरिक शेतीच्या युगात चौकी सेंटर रेशीम बाल कीटक संगोपन केंद्राच्या माध्यमातून अळ्या विकून उत्पन्न घेणारा रेशीम उद्योजक असल्याचा ते बोलले. रेशीम शेतीकडे शेती म्हणून न बघता उद्योग म्हणून पाहावे असे त्यांनी शेतकऱ्यांना आवाहन केले. त्याकरिता लागणारे तांत्रिक मार्गदर्शन देण्याचे काम रेशीम गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनी करत असल्याचे त्यांनी सांगितले. शेतकरी हा पीक उगवणारा नसून तो उद्योजक आहे असे म्हणत रेशीम उद्योग हा केवळ कोश निर्मितीपर्यंत सीमित असलेला उद्योग नसून यामध्ये तो पुढे कोश प्रक्रिया करून धागा निर्मिती व नंतर कापड निर्मितीपर्यंत जातो व तिथपर्यंत जाण्याचे रेशीम गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संकल्प असल्याचे ते देखील त्यांनी सांगितले. पुढे जिल्हा रेशीम कार्यालयाचे वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक श्री हगवणे यांनी रेशीम उद्योग करणाऱ्या करिता इच्छुक असणाऱ्या शेतकऱ्यांना शासनामार्फत विविध योजनेच्या माध्यमातून अनुदान दिले जाते. त्यात राज्य शासनामार्फत आगामी मनरेगा इत्यादी तसेच केंद्र शासन मार्फत सिल्क समग्र दोन या योजनेअंतर्गत देखील अनुदान दिले जाते. प्रसंगी अनिकेत चौकी सेंटरचे संचालक अनिकेत रवींद्र राऊत, रेशीम गोल्ड फार्मर प्रोड्युसर कंपनीचे संचालक रामेश्वर पवार, यांच्याबरोबर कंपनी सभासद शेतकरी, परिसरातील युवा शेतकरी पूजा जाधव, सविता राठोड या प्रवर्तक महिला शेतकरी तथा रेशीम उद्योजक शेतकरी मोठ्या संख्येने.
नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र भीमराव ढवळे, उपसंचालक रेशीम रेशीम संचालनालय नागपूर. आज दिग्रस येथे आहे. दिग्रसमध्ये येण्याचा मूळ उद्देश या भागामध्ये सेरिकल्चर रेशीम उद्योग हा काही शेतकरी करत आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात पब्लिसिटी देऊन रिप्लिकेट करायचं आहे. या उद्योगामध्ये जर पाहिलं, या काडीपासून माडी बांधण्याचा संकल्पना आज आपण देत आहोत. हे का बरं की हे या पानापासून पैसे निर्माण करणारं पीक आहे. या ठिकाणी पात्या नाही पाहिजे, फुलं नाही पाहिजे, बोंड नाही पाहिजे. मग काय म्हणजे दर्जेदार पाला निर्माण केला की तुम्हाला पहिला पीक येण्याकरता किमान चार ते पाच महिने पाहिजे. दुसरं पीक जे आहे हे फक्त पंचेचाळीस ते साठ दिवसामध्ये रिपीट होते आणि तेही जर पाहिलं ॲक्च्युअल पीक तर तुम्हाला बावीसव्या दिवशी तुम्ही शेतकरी वर्ग हा वीस हजारापासून तर एक लाखापर्यंत उत्पन्न घेणारे शेतकरी आहे. या दिग्रस भागामध्ये सुद्धा योगेश धनगर नाव शेतकरी आहे, विठोलीचेच आहे ते प्रॉपर मध्ये दिग्रस तालुक्यातले. हा शेतकरी एक विशेष आहे, एक महिना मुंबईमध्ये राहतो, एक महिना पीक चालू असताना विठोलीमध्ये राहतो आणि लाख रुपयाचं सव्वा लाख रुपये उत्पन्न कोशाची निर्मिती करून घेऊन जातो. दुसरा शेतकरी जर पाहिला रामजिरे नावाचा आहे, ज्याच्या वडिलांनी दोन लाख तीस हजारासाठी आत्महत्या केली आहे. आज तो शेतकरी एका वर्षामध्ये अडीच लाख रुपये काढतो. मग काय करते तो शेतकरी? सिल्क, मिल्क अँड मीट, म्हणजे त्याच्याकडे रेशीम उद्योग पण आहे, गाई गाई पण आहे आणि कोंबड्या पण आहे आणि बकऱ्या पण आहे. जे मार्केटमध्ये विकल्या जाते तो आपल्या शेतामध्ये निर्माण करत आहे. हा संकल्पना ही शे या शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात स्वीकारली पाहिजे. तिसरा एक शेतकरी आहे सुनील धावडे नावाचा, एकोणीसशे एक नव्वद पासून रेशीम उद्योग करत आहे. तो शेतकरी एक बॅच अडीच लाखाची काढतो, दोन लाखाची काढतो, बारा महिन्यामध्ये चार बॅचेस काढून काढतो. शिक्ष मुलांचं शिक्षण दर्जेदार केलं आहे, मुलगी इंजिनियर आहे, मुलगा सुद्धा इंजिनियर आहे. रेशीम उद्योगातून घरामध्ये समृद्धी प्राप्त झाल्यामुळे शेतकरी सुद्धा आपल्या मुलांना उच्च शिक्षित करू शकला आहे. त्यानंतर जर पाहिलं प्रकाश बालाजी काळे, धानोरा शेतकरी आहे, दोन एकर शेती रेशीम उद्योग करतो, उन्हाळ्यात सुद्धा एक लाखाचं उत्पन्न काढतो, उन्हाळ्यात सुद्धा. असे वर्षभरामध्ये सहा ते सात पिकं काढतो शेतकरी आणि त्या शेतकरी हे रोल मॉडेल म्हणून समोर आले आहे. या ठिकाणी चॉकी कीटक विकणारे म्हणजे रवी राऊत आहे, त्याच्यानंतर सिद्धेश्वर बिचेवार आहे, हे फक्त कीटक विकायचं काम करतात.
म्हणजे आम्ही शेतकरी पारंपरिक शेती करता न करता करता अपारंपरिक वळवले आणि आज शेतकरी अळ्या मारत नाही तर अळ्या जगून अळ्या विकून सुद्धा समृद्ध होत आहे. असे शेतकरी यवतमाळमध्ये आज आपल्याला हजार आहे. किती आहे? हजार आहे. सहाशे शेतकरी जुने आहे. चारशे एकर यावर्षी लागवड करायची आहे. अशा शेतकऱ्यांनी जर लागवड केली, यवतमाळ जिल्हा विदर्भामध्ये एक नंबरवर आहे रेशीम उत्पादनामध्ये. त्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये कसा महाराष्ट्र लेवलला कसा नेता येईल, त्याला बीड सारखा कसा करता येईल. बीडमध्ये एकाच रुईमध्ये गावामध्ये बाराशे एकर लागवड आहे. असेच बाराशे एकरचे गावं, पाचशे एकरचे गावं यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात निर्माण करायचे आहे आणि रेशीम उद्योगातून समृद्धी प्राप्त करून द्यायची आहे. हा रेशीम संचालनाचा मानस आहे. धन्यवाद.
स्टार्ट.
नमस्कार, माझं नाव स्वप्नील अशोकराव निलावार. मी चिखली येथे पाच एकर रेशीम लागवड केलेली आहे, तालुका आर्णी. माझी वृक्ष पद्धत आहे आणि मी बंदिस्त शेडमध्ये करायचा माझा विचार आहे. शेड मी बांधलेला आहे एकशे दहा बाय तीसचं आणि हे बंदिस्त शेड आहे. पाच एकर जो माझा तुती लागवड आहे ही वृक्ष पद्धत आहे. याच्यामध्ये चार फांद्या ठेवून आपण अडीच फुटावरून पहिले कट दिला, मग चार फांद्या ठेवून त्या तीन तीन फुटाच्या फांद्या कापून आपण त्या सुतळीने बांधल्या, त्याला परत आता फांद्या आलेल्या आहे. आणि मी आता अडीचशेची बॅच बुक केलेली आहे. दहा ऑगस्टपासून माझं बॅच सुरू होईल. बंदिस्त शेडमुळे मला फायदा असा वाटतो आहे की मी जास्तीत जास्त बॅचेस घेऊ शकतो वर्षभराच्या. पंधरा किंवा बारा किंवा चौदापर्यंत जे बाकीचे कास्तकार राज्यातले गेले आहे, आपली अपेक्षा आहे की विदर्भातलेही कास्तकार त्यानुसार बॅचेस घेतील. आणि दुसरं म्हणजे मी वृक्ष पद्धत केली, याच्यामध्ये रोग कमी येतो, पाल्याची गुणवत्ताही चांगली राहते वृक्ष पद्धतीमध्ये. मजुराला पा फांद्या तोडताना सोपे जाते, पाल्याची क्वालिटी चांगली राहते, पाला भरपूर येतो. धन्यवाद.
एकर रेशीम शेती लागवड केली, व्ही वन जातीचं रोप लावलेलं आहे. गेले तीन वर्षापासून मी रेशीम शेती करत आहोत. शेतीला चांगला उद्योग आणि कुटुंबाला पूरक असा हा व्यवसाय आहे. मला शेती रेशीम योग उद्योगातून भरपूर लाभ झालेला आहे. मग अनेक बॅचमधून सत्तर हजार, पंच्याहत्तर हजार, साठ हजार असा नफा मी मिळवलेला आहे. त्यामुळे मी रेशीम शेत बरेच शेतकऱ्यांना सांगायचं विनंती करतो की रेशीमकडे वळण्यास काही हरकत नाही.